बोला मित्रांनो. बोला, काय चाललं? झाली चहा पाणी? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, झाली चहा पाणी? शुभ सकाळ. आपण आलेलो आहे मळ्यामध्ये. मळ्यामध्ये आलेलो आहे आपण आता सध्याच्या घडीला. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. चहा पाणी झाली का? बोला, लाईक करा. हे बघा, आपण आता आलेलो आहे मळ्यामध्ये. आपले कांदा आणि मका आहे, तर त्याला वानर बेजार करतेत, माकडं बेजार करतेत, त्याच्यासाठी आपण आलेलो आहे मळ्यामध्ये. आपण आता चाललो आहे मळ्यामध्ये. थोडी सर्दी झालेली आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला. शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. राम राम भाऊ, आपले राम भाऊ आले. भाऊ नमस्कार, नमस्कार. लाईक करा. काय चाललं? लय दिवसापर मी लाईव्ह घेतली. एक नंबर लाईक केलं. ओके ओके भाऊ. <clears throat> काय चाललं काय नाही सांगा. मळ्यात आलेलो आहे. चहा पाणी झाली का भाऊ? बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. चहा पाणी झाली का भाऊ तुमची? बोला, काय चाललं मग बाकी? तब्येत कशी आहे काय?
बोला. वरती चौदा नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा, मला कळू द्या. कुठून लाईव्ह बघता, काय बघता बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का तुमची? बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. कुठे चालले कुठे नाही भाऊ, मळ्यात आलेलो आहे. आपले कांदे आहे आणि मक्का आहे थोडी, तर त्यांना वाढण्याला बेजार करतात माकडं, त्याच्यासाठी आलेलो आहे. बोला काय चाललं काय नाही सांगा. तब्येत नाही बरोबर आपली. बोला मित्रांनो, काय चाललं मग? चहा पाणी झाली का सगळ्यांची? नाश्ता वगैरे? बोला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, वरती अकरा नंबर आलेले. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला. गोड बोला, गोडीचे बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला. काय चाललं काय नाही सांगा.